अविनाशजी नमस्कार.
नमस्कार मनोजराव.
काय साहेब बातमी वाचतोय मी आजच्या सामनामध्ये, निकृष्ट कामे करणाऱ्या सतरा कनिष्ठ अभियंत्यांना दणका. हा म्हणजे सतरा इंजिनियर महापालिकेचे पथेटिक क्वालिटी ऑफ वर्क, म्हणजे रस्त्याची वाट लावली आणि त्यांच्या विरुद्ध आता आयुक्त प्रशासक शेखर सिंग यांनी इन्व्हेस्टिगेशन चालू केलेले आहे.
हो. हां हा त्यांची डी डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुरू.
काय चाललंय, काय चाललंय काय महापालिकेत?
फार इंटरेस्टिंग विषय. पहिला आपण आयुक्तांचं अभिनंदन करू. आयुक्तांनी इथे आल्याला तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, साधारण इथे आयुक्त आले त्यावेळेची गोष्ट आहे. त्यावेळेस दहा दहा लाखाची जी किरकोळ कामं होती त्याच्यामध्ये रस्ते दुरुस्ती किंवा फुटपाथ, मातीचे जॉगिंग ट्रॅक करणे वगैरे वगैरे ही जी कामं होती त्या कामामध्ये त्यांना संशय आला की ती कामं पंचेचाळीस पन्नास टक्के बिलो दराने आली निविदेपेक्षा.
हम्म
मग त्यांना संशय आला की ही कामं होतात की नाही होतात, होतात तर ती दर्जेदार आहेत की नाही, म्हणून त्यांनी त्या कामांची चौकशी लावली.
हम्म
त्या कामामध्ये जे अभियंते दोषी आढळले ती कामं निकृष्ट आढळली. आणि ह्या कामाच्या चौकशीसाठी त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेजची टीम डिप्यूट केली होती.
हम्म
त्यांनी तो हा सीओपीची टीम डिप्यूट केली.
सीओपीची टीम, बरोबर आहे. हां,
त्यांनी तो सगळे प्रत्यक्ष जाऊन सगळ्या ठिकाणी पाहणी केली, सॅम्पल घेतले, चेक केले. ते कामं सगळी निकृष्ट दर्जाची थर्ड क्लास कामं आढळली.
अरे याच्यात एक वाक्य महत्त्वपूर्ण आहे, ती सर्व कामे तब्बल चाळीस टक्केपेक्षा कमी खर्चात पूर्ण करण्यात आली.
सांगतो ना, हा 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 विषय तुम्हाला आता किरकोळ वाटत असला मनोजराव, फक्त दहा बारा कामाचा हा दहा दहा लाखाचा कामाचा विषय असला, हे फक्त शीतावरून भाताची परीक्षा होती.
म्हणजे याच्यामध्ये गोलमाल आहे.
म्हणजे महापालिकेमध्ये अशा प्रकारे काय चालतं, आठ प्रभागामध्ये तीस तीस चाळीस कोटीचं बजेट असतं या कामांसाठी. मग ही कामं जर चाळीस पन्नास टक्के अशी बिलं जात असतील तर तीस चाळीस कोटीची देखभाल दुरुस्ती किंवा रस्ता दुरुस्ती, गटार दुरुस्ती, इतर जी कामं होतात त्याच्यामध्ये किमान प्रत्येक प्रभाग प्रभागामध्ये दहा दहा वीस कोटीचा भ्रष्टाचार होतो मनोजराव. हा या कामाचा याचा म्हणून आयुक्तांचं अभिनंदन. तुम्ही या कामाच्या बाबतीत तीन वर्षाच्या ह्या कामाच्या बाबतीमध्ये चौकशी केली. सिटी इंजिनियर निकम, मकरंद निकम त्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये त्यांचा अहवाल आयुक्तांना दिला. आयुक्तांना सांगितलं की याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. आयुक्तांनी ह्या सर्व अभियंत्यांची डिपार्टमेंटल इन्क्वायरी लावली. त्यांचे नाव वाचून दाखवतो जाणीवपूर्वक तुमच्या माहितीसाठी. त्याच्यामध्ये वर्षा कदम, अंकुशराव सईराज राव, संदीप खोत, विजय जाधव, अगू घेरडे, महेंद्र देवरे, वृषाली पोतार, अशोक मगर, विकास गोसावी, राजेंद्र इंगळे, संजय खरात, शिवाजी वाडकर, संध्या वाघ, सुनील दांडगे, निखिल पेंढरे, राजेंद्र क्षीरसागर, धनंजय गवळी. नावं जाणीवपूर्वक तुम्हाला वाचून दाखवली. त्याचं कारण असं आहे की ही जुन्यातली नाही आहेत, नवे शहर अभियंते
नाही, पण याच्यामधले काही जण रिटायर झाले आणि काही ना प्रमोशन मिळाले असं आलंय.
नाही सांगतो ना मनोजराव, याच्यामध्ये जे नव्याने या शहरामध्ये आलेले अभियंते आहेत ना, भरती झालेले आहेत ना, त्यापैकी एक आहे. मागे अनधिकृत बांधकामासंदर्भामध्ये कारवाई करायला हायकोर्टाने सांगितलं होतं, तर हे म्हटले तर आमच्याकडे स्टाफ नाही. दीडशे इंजिनियर त्यावेळेस भरले होते, त्यापैकी हे बऱ्यापैकी लोक आहेत. म्हणजे ते भरले तर ते सुद्धा म्हणजे कशा पद्धतीने भरले हा सांगणार चर्चेचा विषय नाही. आता निकृष्ट कामं केली म्हणून सतरा अभियंत्यांवरती डिपार्टमेंटल इन्क्वायरी केली. पण ऐकतो साहेब, ही कारवाई ही फक्त डिपार्टमेंटल इन्क्वायरी पुरती राहू नये. याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये दोषी आढळलेल्या लोकांना सस्पेंड करावं लागेल, टर्मिनेट करावं लागेल, तर लोकांमध्ये वचक निर्माण होईल.
नाही, पहिले तर ही सगळे रस्त्याची काम आहेत, राईट?
रस्ते दुरुस्ती, पेविंग ब्लॉक, अहो हे हे मला सांगायचा हेतू असा आहे, हे तीन वर्षापूर्वी आयुक्त आले होते त्यावेळेसची कामं आहेत, त्यावेळेस त्यांनी फेरफटका मारला शहराचा त्यावेळेची.
हम्म फुटपाथ. हम्म
नंतरच्या काळामध्ये शहरामध्ये अशा प्रकारे शेकडो कामं झालेली आहेत, शेकडो दरवर्षी
हम्म म्हणजे सगळ्या सगळ्या कामांचा तर रिव्ह्यू झाला पाहिजे.
सगळ्या कामांचा रिव्ह्यू झाला पाहिजे. गेल्या तीन वर्षामध्ये आयुक्त साहेब, आयुक्तांना जाणीवपूर्वक याच्यामध्ये मी आवाहन करतो, गेल्या तीन वर्षामध्ये आठ प्रभागामध्ये तुम्ही पंचवीस तीस चाळीस कोटी जे बजेट दिलं होतं ते बजेट कशा प्रकारे खर्च झाला आहे याचा रिव्ह्यू घेतला पाहिजे. तुम्ही उद्या इथून बदलून जाल, इथून बदलून जाल, परंतु या प्रभागामध्ये आठही प्रभागामध्ये जिथं जिथं अशा प्रकारची कामं, माझी तर माहिती अशी आहे, म्हणजे आता माझ्या हातात पेपर नाहीत, कामच झाले नाहीत, परंतु ठेकेदार आणि अधिकारी यांनी मिळून बिलं काढले आणि पैसे लाटलेले आहेत.
करेक्ट.
मार्च एंडिंगच्या बाबतीमध्ये हा विषय नेहमी होतो. दरवर्षी मार्च एंडिंगच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बिलं काढली जातात, अमुक अमुक दुरुस्त झाले, अमुक अमुक तमुक केलं, सगळं बोगस रेकॉर्ड तयार केलं जातं, प्रत्यक्षात काम नसतं. अशा प्रकारे फार मोठ्या प्रमाणावरती मी जे वारंवार सांगतो, प्रशासकीय राजवटीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती लूट झालेली आहे. त्याचं कारण हे हा फक्त एक सॅम्पल पीस आहे. आणि आयुक्तांचे आभार यासाठी की आयुक्तांनी ह्या लोकांना दणका दिलाय, डिपार्टमेंटल इन्क्वायरी लावलेली आहेत, पण हे इतके निगरगट्ट मंडळी आहेत, यांना काहीही फरक पडणार नाही.
नाही, पण याच्याबद्दल जसं मला एक प्रश्न विचारायचा होता, मी डोक्यात आत्ता जस्ट एक बोलता बोलता विचार आला की तुला असं वाटतं की एक कमिटी बसवली पाहिजे नागरिकांची, जे नागरिक एक्सपर्ट नागरिक आहे ना त्यांची, ताकी ताकी या गोष्टींवर आपण देखभाल करू शकतो ना, आपण लक्ष देऊ आणि महापालिकेला आपण कंप्लेंट करू शकू. तुला असं वाटतं अशी एखादी कमिटी असावी पत्रकारांची किंवा ना नागरिकांची, सिनियर सिटीजनची?
मनोजराव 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 पत्रकारांनी त्यांचं काम करावं तो विषय नाहीये. प्रश्न असा आहे, या शहरातले नागरिक पुण्यासारखे जागरूक नाहीये, कुणी जा विचारत नाही.
जागरूक नाही आहेत,
तुमच्या आजूबाजूला रस्त्याचं काम चाललंय, तुमच्या आजूबाजूला
झोपा काढतात, कंप्लेंट तक्रारी करत नाही. बरं, एक बोलता बोलता राहिलं की अनेक संपूर्ण शहरामध्ये ज्याला जो पाहिजे तिथं लाऊडस्पीकर लावतोय, हा डीजे लावतोय, धिंगाणा घालतोय आणि नागरिक कंप्लेंट करत नाही पोलिसांकडे. किती घाबरतात आपले.
सांगतो ना,
अरे एकशे बारावर फोन करा, कंप्लेंट करा, तुमचं नाव नाव पोलीस सांगत नाहीत.
नाही आयुक्तांना, मनोजराव आयुक्तांना खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार मुक्त
तुम्हाला तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. त्यांच्यावर तुम्ही तक्रार करताना पोलीस काय तुमचं नाव सांगत नाही, तुम्ही एक फोन उचला, तुमच्या इथं कोणी त्रास देत असेल लगेच पोलिसांना तक्रार करा.
भ्रष्टाचार मुक्त कारभार जर द्यायचा असेल ना आयुक्तांना, म्हणून भ्रष्टाचार मुक्त कारभार जर आयुक्तांना द्यायचा असेल तर गेल्या तीन वर्षामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये अशा प्रकारची जी कामं झालेली आहेत त्याची सखोल चौकशी करा आणि तुम्ही सगळ्यांना कामाला लावा.
बरोबर आहे.
तर आयुक्त तुम्हाला आम्ही सॅल्यूट करू की तुम्ही खरोखर या शहराचं कल्याण केलं, इथं भ्रष्टाचार मुक्त कारभार.
म्हणजे हे सतरा
तीन वर्षात सर्वाधिक भ्रष्टाचार झालाय अशा प्रकारचा.
म्हणजे हे सतरा इंजिनियरने अजून असतील याच्यामध्ये, हे तर कनिष्ठ आहेत, बाकी सिनियरांचं काय?
बरोबर आहे. हे हिमनगाचं टोक आहे, हे हिमनगाचं टोक आहे.
हा,
असे बरेच रथ इमारती आहेत, सगळे भ्रष्ट आहेत असं बिलकुल म्हणत नाही, चांगले सज्जन लोक सुद्धा आहेत, पण जे जे भ्रष्ट आहेत त्यांना चाप लागला पाहिजे.
पण बरेच सापडतील याच्यात.
ही एक कारवाई केली अशा प्रकारे. साधं उदाहरण घ्या ना, आयुक्त शाहूनगरच्या बहिणाबाई चौधरी उद्यानामध्ये फिरून आले फक्त, त्यांनी सांगितलं ते काम थर्ड क्लास आहे.
थर्ड क्लास आहे त्याची चौकशी लावून संबंधित ठेकेदारावर कारवाई करायला पाहिजे होती, नाही केली.
बरोबर.
उलट चोवीस कोटीचं काम आयुक्तांनी तिथं काढायला लावलं.
नाही केली.
याचा अर्थ आणखीन वेगळा निघतो.
बरोबर आहे.
म्हणजे अशा प्रकारे भरपूर काम आहे, यादी फार मोठी आहे. ही फक्त आज बातमी आली त्याच्यामुळे उघडकीस आलं, त्याच्यामुळे चर्चेचा भाग येतो. नागरिकांनी या विषयावर बोललं पाहिजे.
बरोबर.
तुमच्या आजूबाजूला जी कामं चाललेली आहेत महापालिकेची याच्याविषयी बोला.
कंप्लेंट करा, कंप्लेंट नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर पण आहे, तुम्ही डायरेक्ट महापालिका पण तक्रार करू शकता. डोळे बंद करू नका, झोपा काढू नका. आपलं शहर आहे आणि महापालिका आपल्याकडे टॅक्सेस घेते, तर एवढी तर आपण अपेक्षा करू शकतो महापालिकेकडनं, तर आपल्याला बेसिक अम्युनिटीज तर दे व्यवस्थित.
नाही आहे आहे
बेसिक अम्युनिटी तर द्या आम्हाला व्यवस्थित.
नाही.
पण आपण त्याला अलर्ट राहायला पाहिजे, आपण जागरूक राहायला, जसं अविनाश म्हणतो ना, जागरूक राहायला पाहिजे. आपण कंप्लेंट तर लगेच तक्रार करायला पाहिजे.
पुणे शहरामध्ये पुणे शहरामध्ये म्हणून अशा प्रकारे एखाद्या कामाचं आढळलं ना, ते तिथून सगळे आरटीआयचे कार्यकर्ते सगळे तुटून पडतात.
कोणाच्या बापाला घाबरायची गरज नाहीये. हो, आपल्या हा आपल्या शेजारी शेजारीच बघा आपल्या
आपल्या शहरामध्ये मला काय त्याचं असं म्हणून तुम्ही दुर्लक्ष करता, हे चुकीचं आहे. सुट्टीच्या दिवशी नळ कनेक्शन दिले जातात सर्रास, प्लंबर चोरून नळ कनेक्शन देतात. काय करते महापालिकेची व्यवस्था? अनधिकृत बांधकामावर आयुक्त म्हणतात कारवाई करू, कुठे कारवाई होत नाही. मुदलवाडीच्या कारवाईनंतर आयुक्त म्हटलं शहरात पंचवीस हजार पत्रा शेड आहेत, आयुक्तांनी का हात बांधलेत का तुमचे कोणी?
आमच्या इथं कासरवाडीमध्ये तर पूर्ण हायवे ग्रॅब केला, किती वर्ष झाले आणि रोज ट्रॅफिक जॅम होतो, रोज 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 ट्रॅफिक जॅम होतो, तरी महापालिका काही करत नाही.
काहीच केलं नाही. मग आयुक्तांच्या नाही नाही आयुक्त आयुक्त जे बोलतात ते करत नाहीत ना. पंचवीस हजार पत्रा शेड आहेत म्हटले त्यांच्यावर कारवाई करणार. दीड महिना दोन महिने होत आले, आयुक्त काय झोपा काढतात का? का त्यांना कुणी अडवलंय का? तुम्ही हे सतरा शहर कनिष्ठ अभियंते धरलेले आहेत, ज्युनियर इंजिनियर आहेत, पण तुम्हाला हे माहिती नाही का शहरामध्ये पंचवीस हजार पत्रा शेड आहेत आणि त्याच्यावर तुम्ही कारवाई करत नाही? त्याचा सगळा टॅक्स येतो का? ते सगळे टॅक्स इव्हेडर आहेत, टॅक्स चुकवणारे आहेत. तुम्ही हजार कोटी टॅक्स वसूल केला सांगता, पण आणखीन असे टॅक्स चुकवणारे तुमच्याकडे हजारो आहेत, त्याच्यावरती कारवाई करा, तर तुमच्या या कारवाईला अर्थ राहील.
शेवटी आपण एवढीच शेवटी आपण एवढीच अपेक्षा करू करू की जाता जाता शेखर सिंग चांगलं काम करून जाते. धन्यवाद, अपेक्षा करूया.
अपेक्षा करूया, अपेक्षा करूया, अपेक्षा करूया.
चला, thank you.
धन्यवाद.